धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. ज्वारी खरेदी नोंदणी ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून होत असताना नोंदणी प्रक्रिया अत्यंत धीम्या गतीने पद्धतीने झाली. दिवसाला 4 ते 5 अर्जाची नोंद आपल्याला पाहायला मिळाली, परंतु जी मुदत दिली होती 15 जूनपर्यंत, प्रत्यक्षात ऑफलाईन अर्ज जवळपास 2000 अर्ज प्रलंबित असून चांदूर बाजार अचलपूरमध्ये शेतकरी वंचित राहिलेले आहे.
प्रवीणजी, एक एक मिनिट, एक एक मिनिटातच सांगा, एक एकच मिनिटात. आत्ता 25 लोकांचे झालेले आहेत, अजून 10 आहेत, मग त्याच्यानंतर उरलेले उद्या घेता येईल.
नोंदणीला मुदतवाढ पाहिजे. ऑफलाईन अर्ज प्रलंबित आहे, तिथे पडून आहे, परंतु ज्वारी नोंदणीसाठी शेतकऱ्यांची नोंदणी न झाल्यामुळे ऑफलाईन अर्ज प्रलंबित आहेत आणि शेतकरी वंचित राहील. प्रत्यक्षात 3371 भाव असताना मार्केटमध्ये 1200 ते 1250 रुपयेची खरेदी प्रमाणे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो की ऑनलाईन जे अर्ज हे आहे प्रक्रिया आहे तिची तारीख वाढवून शेतकऱ्यांना मदत करावी.
त्यांचं नाव टाका ना, सुनील प्रभू, ते
तसेच माझ्या मतदारसंघात आता
द्या टाकून, द्या इकडे, मी लिहितो,
अवकाळी पावसामुळे व गारपिटीमुळे केळीचं, कांद्याचं आणि संत्र्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
द्या लिहितो मी.
त्याची पीक पाहणी झालेली आहे, परंतु शासनातर्फे शेतकऱ्यांना मदत द्यावी, मी आपल्यामार्फत विनंती करतो. धन्यवाद.
बाबाजी काळे.
महोदय, आपल्या माध्यमातून शासनाला माझी विनंती आहे की यावर्षी पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. खेड तालुक्यातून शिक्रापूर, चाकण, तळेगाव, मुंबई रस्ता या ठिकाणी जातोय. आत्ताच मागच्या महिन्यामध्ये या ठिकाणी मावळ तालुक्यात एक दुर्घटना घडली. अशाच पद्धतीनं म्हाळुंगे पोलीस स्टेशन जवळचा जो पूल आहे तो दोन्ही बाजूला तुटलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जर झाली आणि त्याच्यात जर गाड्या अडकल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये दुर्घटना होऊन तो रस्ता बंद पडू शकतो. दुसरा विषय असा की पावसामुळे पश्चिम भागातील सगळेच रस्ते त्या ठिकाणी मोठे खड्डे आणि